नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत उपवासासाठी स्पेशल अशी डिश. उपवास म्हटलं की नेहमीचेच पदार्थ खाऊ वाटत नाही, काहीतरी वेगळं खाऊ वाटतं. मग आज आपण असाच वेगळा पदार्थ करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत साबुदाणे. तर इथं एक कप इतके साबुदाणे घेतले. आता साबुदाण्याच्या वरती पावडर वगैरे मारलेली असते, त्यामुळे आपल्याला हे साबुदाणे साफ करून घ्यायचे आहेत. तर कसे साफ करायचे बघा, एक ओला स्वच्छ असा रुमाल घ्यायचा, त्याच्यावरती साबुदाणे घालून स्वच्छ असे आपल्याला पुसून घ्यायचे आहेत. आता इथं मी स्वच्छ बराच वेळ साबुदाणा हा पुसून घेतला आहे. तुम्हाला जरी इथे लगेच दाखवला असला तरी व्हिडिओ आपला खूप मोठा होईल म्हणून तुम्हाला लगेच हे साबुदाणे साफ केलेले दाखवलेले आहेत. आता साबुदाणा आपला इथे साफ करून झाला, मग आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. फक्त तुम्ही लक्षात एवढं ठेवा, साबुदाणा पुसताना रुमाल मात्र ओलाच घ्यायचा आहे, स्वच्छ असा कापड आपल्याला घ्यायचा आहे आणि मग हे साबुदाणे पुसून काढायचे. आता इथे साबुदाणे पुसून झालेले आहेत. आता चला पुढे काय करायचं ते पाहूया. गॅस चालू करून गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि घेतलेले साबुदाणे आता आपण भाजून घेणार आहोत. पॅन गरम झाला आहे का पहिल्यांदा बघून घ्यायचा. साबुदाणे आपल्याला बारीक गॅसवरती छान कडक होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला साबुदाण्याची पावडर करून घ्यायचे. मग साबुदाणा असा भाजल्यामुळे ना साबुदाण्याची पावडर छान एकदम बारीकसर अशी होते, त्यामुळे साबुदाणा हा भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा इथे छान असा खळखळ वाजूसपर्यंत भाजलेला आहे. आता भाजलेला साबुदाणा आपण एका ताटामध्ये काढूया. आता पूर्णपणे हा साबुदाणा आपल्याला थंड झाल्यानंतरच मिक्सरला ह्याला वाटून घ्यायचा आहे. तुम्ही जर गरम असताना वाटायला गेला तर तो मिक्सरच्या भांड्याला चिटकला जाईल, त्याच्यामुळे थंड झाल्यानंतरच मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. साबुदाणा बघा भाजलाय आपला कसा ओळखायचा, तर इथं आता साबुदाणा मी फोडत आहे, तर बघा कसा टचकन फोडला जातो किंवा दाताखाली तुम्ही एक साबुदाणा घालून बघा, तो पटकन फुटला गेला की समजायचा आपला साबुदाणा छान असा भाजला गेला आहे. थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा घालून ह्याची छान अशी पावडर करून घेतले बघा ह्या पद्धतीने. आता एका बाउलमध्ये आपण ही साबुदाण्याची केलेली पावडर काढून घेऊयात. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे चाळून घेतला तरी चालेल, पण चाळून घेण्याची काहीच गरज नाही. छान अशी आपली पावडर बारीक झाली. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणेसुद्धा छान असे भाजलेले आहेत आणि भरड असेच आपल्याला वाटून घ्यायचे, कुठेही पावडर वगैरे करायचे नाही. बघा शेंगदाणे भरड कसे वाटले तुम्हाला जवळून दाखवत आहे. साबुदाणा भाजून झाला का नाही, त्याच पॅनमध्ये शेंगदाणेसुद्धा भाजून घेतले होते. आता बघा एका भांड्यामध्ये आपण साबुदाण्याची पावडर काढली का नाही, त्याच्यामध्येच हे आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. लक्षात ठेवा, शेंगदाण्याचं कूट बारीक करायचं नाही, भरड असंच करायचं. म्हणजे आपण पदार्थ खाताना ना शेंगदाण्याचं कूट हे भरड असलं की दाताखाली आल्यानंतर खायला खूप छान लागतं. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा आपल्याला मिरच्या वाटून घ्यायच्या आहेत. तर इथं चार मिरच्या घेतल्यात मी, दोन तिखटवाल्या आणि दोन सपाकवाल्या. पोपटी ज्या मिरच्या आहेत त्या सपाक असतात आणि काळ्या हिरव्या मिरच्या आहेत त्या तिखट असतात. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाणी वगैरे न घालता मिक्सरला छान अशी बारीक करून घ्यायची आहेत किंवा तुम्ही कुटून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता बघा एका भांड्यामध्ये आपण साबुदाण्याची पावडर काढली, शेंगदाण्याची भरड घातली, त्याच्यामध्येच आपल्याला वाटलेली मिरची घालून घ्यायची आहे.
आता आपण हे सगळे जिन्नस असे मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे साबुदाणा पावडर, शेंगदाण्याचं कूट छान असं मिक्स होईल. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी कितपत घालायचं बघा, तर इथं मी थोडं थोडं घालत आहे. एकूण तुम्हाला पुढे सांगणारच आहे पाणी किती लागलं ते. आपण साबुदाणा जरासुद्धा भिजवलेला नव्हता, त्याच्यामुळे पाणी आपल्याला जरा इथे जास्तच लागणार आहे. आता सुरुवातीला तर एक कप पाणी जेवढं घेतलं होतं तेवढं सगळं इथे पाणी ह्याच्यामध्ये घालून छान असं मिक्स केलेलं आहे. तर बघू शकता इथे घट्ट आहे, म्हणजे साबुदाण्याने जेवढं पाणी होतं तेवढं सगळं शोषून घेतलेलं आहे. आपण साबुदाणा भिजत घातलेला नव्हता म्हणून. तर आपल्याला आणखीन ह्याच्यामध्ये पाणी घालावे लागेल, आपलं बॅटर हे खूप घट्ट आहे. मग आणखीन अर्धा कप पाणी घेतलं, त्याच्यातलं दोन वेळा पाव पाव कप इतकं पाणी घातलं, म्हणजे सध्याला तरी दीड कप इतकं पाणी घालून हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक आपण दहा मिनिटासाठी भाजत भिजायला ठेवूयात. तोपर्यंत पुढे आपल्याला काय करायचं आहे ते पाहूयात. आता आपल्याला लागणार आहे एक बटाटा. तर इथं कच्चा एक बटाटा मध्यम आकाराचा घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आणखीन एखादा बटाटा ह्या रेसिपीसाठी वापरलात तरीसुद्धा चालेल, पण एक कप साबुदाण्यासाठी इथं मी एकच बटाटा वापरत आहे. घेतलेला जो एक बटाटा आहे का नाही त्याच्यावरची सालं काढून घेतली आणि बटाटा आता आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर इथं बघा मोठी जेवढी तुमच्याकडे खिसणी असेल त्याने खिसू शकता. तर माझ्याकडे ह्या मापाची खिसणी ते ह्यानी मी खिसत आहे. मोठ्याच खिसणीने शक्यतो करून खिसा, बारीक खिसणी न वापरता. तर एक बटाटा छान असा खिसून घेतलेला आहे. आता खिसलेला बटाटा आपल्याला स्वच्छ पाण्यातनं दोन ते तीन वेळा धुवायचा आहे आणि पाण्यातच ठेवायचा आहे, नाहीतर बटाटा आपला ना लालसर होतो, काळा पडतो. त्याच्यामुळे हा बटाटा असाच आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे. आता इथे बटाटा तर खिसून आपण पाण्यामध्ये ठेवला, तोपर्यंत बघा आपलं पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. बघा इथे पीठ घट्ट झालेलं तुम्हाला दिसतच असेल हे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा खिसलेला बटाट्याचा खीस घालायचा आहे. तर ह्याच्यामध्ये पाणी आहे त्याच्यामुळे हा बटाटा आपल्याला दाबून पाण्यातनं पिळायचा आहे आणि मग घालायचा आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे बटाट्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बटाट्याचा खीस घातल्यानंतर बघा आपल्याला पुन्हा छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे बॅटर खूप घट्ट असं आहे बघा. आपल्याला ह्या रेसिपीसाठी असं एवढं घट्ट बॅटर नको हवं आहे, आपल्याला अजून पाण्याची गरज पडणार आहे. तर आता आपण आणखीन पाणी घालूया. तर इथं बघा एक कप पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामधलं अर्धा कप इतकं पाणी आत्ता घालून छान असं मिक्स करून घेतलं आणि उरलेलं जे अर्धा कप पाणी होतं ते आता आपण संपूर्ण घालणार आहोत ह्याच्यामध्ये आणि आता आपण मिक्स करणार आहोत. तर आता बघा आपल्याला एकूण सुरुवातीपासून अडीच कप इतकं पाणी लागलेलं आहे एक कप साबुदाण्यासाठी आणि हे प्रमाण बरोबर आहे. बघू शकता इथं बॅटर आपल्याला ह्या टाईपचंच हवं. आपल्याला आता ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाणी घालायचं नाही. तुमचं जर बॅटर ह्याच्यापेक्षा घट्ट असेल तर तुम्ही थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घालू शकता.
आता आपल्याला घालायचं चवीप्रमाणे मीठ. साधारण इथं अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर, इनो काहीच वापरायचं नाही. चवीपुरतं फक्त मीठ घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बॅटर पहिलं बघून घ्या, ह्या टाईपचं झालं पाहिजे, असं जरा लूज हवं, घट्ट नको, नाहीतर आपला होणारा पदार्थ व्यवस्थित होणार नाही. तर चला आता गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून पॅन ठेवलेला आहे आणि आपल्याला पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. तेल थोडंसंच लावायचं आहे, कारण उपवास असल्यामुळे जास्त तेलकट असं खाऊ वाटत नाही, त्याच्यामुळे कमीत कमी तेलाचं आपल्याला खायला हवं असतं. तर हा होणारा पदार्थ आपला अगदी कमीत कमी तेलामध्ये होणार आहे. आता बघा पॅनला तेल लावलं होतं का नाही, मग आपण केलेलं बॅटर ह्याच्यावरती पळीन घालायचं आणि थोडंसं पसरून घ्यायचं आहे, जास्त पातळ असा डोसा करायला जायचं नाही. आणि नंतर बघा बोटानीमध्ये होल करायचे आहेत आपल्याला, म्हणजेच की भोक. ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक मिनटं ठेवणार आहोत. एक मिनटं झाल्यानंतर झाकण काढायचं आहे आणि जिथं होल आहेत, जिथं भोक आहेत का नाही तिथे आपल्याला तेल सोडायचं आहे. वरून थोडंसं तेल सोडूयात आणि आता आपण पलटी करून घेणार आहोत. सुरुवातीला गॅस हा फास्ट ठेवला होता, नंतर गॅस आपल्याला बारीक तो मीडियम करून त्याच्यावरती क्रिस्पी होसपर्यंत हे फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजेच की भाजून घ्यायचं आहे. आता एक साईड भाजली ना आपल्याला पलटी करायचं आहे आणि बघू शकता कलर मस्त आलेला आहे. दोन्ही बाजू छान अशा भाजून घेणार आहोत. तुम्हाला इथं कळलंच असेल आपण नेमकं आज काय करणार आहोत. नेमकं आपण आज केलेलं आहे थोडक्यात साबुदाण्याचं थालीपीठ. एकदम कमीत कमी तेलामध्ये होतं. साबुदाणा जरासुद्धा भिजत घातलेला नाही, बटाटा उकडून घेतलेला नाही किंवा कमीत कमी तेलामध्ये होणारं हे थालीपीठ आहे. उपवासाला बघा असे हलके फुलकेच पदार्थ खायला छान वाटतात किंवा बरेसुद्धा वाटतात. पोटभरीचं सुद्धा आहे आणि पटकन होणारं सुद्धा आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये काहीच बिघडण्यासारखं नाही. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, घेतलेला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे, मिक्सरला पावडर करून घ्यायचे आहे, शेंगदाण्याचं कूट, ठेचलेली मिरची घालून पाणी घालून बी बॅटर फक्त एक दहा मिनटं भिजत ठेवायचं आहे. आणि मग काय बटाट्याचा किस घालून बॅटर करायचं आहे, पाणी घालून चवीनुसार मीठ घालायचं. मग काय पॅनमध्ये अशी थालीपीठं सोडायची आहे का नाही, एकदम सोपं. काय हो ह्याच्यामध्ये अवघड. उपवासाला काय तुम्ही रोज रोजच नाश्त्याला हे थालीपीठं करून खाल, इतके टेस्टी लागतात. मी गॅरंटी देऊन सांगते, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे साबुदाण्याचे थालीपीठ आवडणार. आणि तुम्ही उपवास जेव्हा जेव्हा असाल तेव्हा नेहमी हे थालीपीठं करणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. माझ्यावर विश्वास ठेवून एकदा तुम्ही करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. आता थालीपीठं म्हणलं की ते दह्यासोबत खायला छान लागतात, पण तुम्ही चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. आता इथं खाण्यासाठी आपले थालीपीठं तयार झालेले आहेत. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर नवरात्री सुरू आहे, नवरात्री म्हटलं की उपवास, मग तुम्ही एक दिवस नक्की हे साबुदाणा न भिजत घालता साबुदाण्याचे थालीपीठ करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचे थालीपीठं कशी झालीत. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.